नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मूलभूत माहिती या मराठमोळ्या चॅनलवरती. महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी मागेल त्याला सोलार पंप ही योजना राबवण्यात येत आहे आणि या योजनेचा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म हा कसा भरायचा आहे याची सविस्तर माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. मित्रांनो, कुठल्याही इंटरनेट ब्राउझरवरती जा आणि mahadiscount.in ही वेबसाईट सर्च करा. वेबसाईट सर्च झाल्यानंतर तिथं एक न्यू टॅब ओपन होईल, मागेल त्याला सौर कृषी पंप, त्याच्यावरती क्लिक करा. तुम्हाला हा असा इंटरफेस या ठिकाणी दिसून येईल. हा इंटरफेस दिसल्याच्या नंतर home page, scheme information, circulation, GR, beneficiary services हे सगळं तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर आपण हे बघणार आहे की त्याच्यामध्ये योजनेमध्ये स्कीम इन्फॉर्मेशनमध्ये काय आहे ते, तर ते कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर स्कीम इन्फॉर्मेशनमध्ये योजनेची ठळक वैशिष्ट्य आणि लाभार्थी निवडीचे निकष असा सगळा भाग देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी ॲप्लाय फॉर बेनिफिशरीज केल्यानंतर तिथं तुम्हाला ही अशी एक विंडो ओपन होईल, म्हणजे हा तुमचा फॉर्म या ठिकाणी ओपन झालेला आहे. पण इथं दिसतंय तुम्हाला की paid pending AG connection consumer details. जर तुम्ही MSEBकडे किंवा महावितरणकडं मोटरीच्या कनेक्शनसाठी अर्ज जर केला असेल आणि तो अद्यापर्यंत तुम्हाला जर भेटला जर नसेल तर हे ऑप्शन तुम्हाला टिक या ठिकाणी करायचं आहे. अन्यथा तुम्हाला जर नवीन कनेक्शनच जर घ्यायचं जर असेल तर या ऑप्शनवरती अजिबात टिक करायची नाही आहे. त्यामुळे अगोदर कनेक्शनसाठी जर अप्लाय केला असेल आणि कनेक्शन जर भेटलं जर नसेल तर या ठिकाणी तुम्ही टिक अवश्य करू शकता, अन्यथा इथं कुठल्याही प्रकारची टिक करायची नाही आहे. हा बघा, हा असा फॉर्म आहे, एक पूर्ण एक पेज भरून हा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. फॉर्म भरताना व्यवस्थित फिलअप करा. पहिलं जे आहे तर personal and land details of applicant, पहिलं तुम्हाला टाकायचं आहे तो म्हणजे आधार कार्ड नंबर. तुमचा जो 12 अंकी आधार कार्ड नंबर आहे तो व्यवस्थित न चुकता याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर तो टाकल्याच्या नंतर स्कीम नेम इथं आहे. स्कीम नेम ऑलरेडी तुम्हाला दिला आहे की magel tyala solar pump. Okay, त्याच्यानंतर तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट आहे तो डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. त्याच्यानंतर तालुका आहे तो तालुका या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही व्हिलेज आहे ते व्हिलेज नेम तुम्हाला व्यवस्थितपणे सिलेक्ट करायचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर जो काही तुमचा मेन सर्वे नंबर किंवा मेन गट नंबर आहे तो गट नंबर किंवा सर्वे नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं सर्वे नंबर किंवा सब गट नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. टाईप ऑफ लँड सेल्फ असेल तर सेल्फ. त्याच्यानंतर तुम्ही जर भाडेतत्वावर घेतली असेल तर ती. त्याच्यानंतर तुमचं नाव ॲटोमॅटिक येऊन जाईल, तुमचं क्षेत्र ॲटोमॅटिक येऊन जाईल, कारण हे जे व्हेरिफिकेशन होणार आहे हे सगळं ऑनलाईन व्हेरिफिकेशन ऑलरेडी झालेलं आहे आणि त्या माध्यमातून ही सगळी डिटेल्स तुमची ऑटोमॅटिक येत आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकंटचं नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव जे काय असेल, पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव हे टाकायचं. त्याच्यानंतर जेंडर, त्याच्यानंतर कॅटेगरी, कॅटेगरीमध्ये तुमची जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी टाकायची. त्याच्यानंतर मोबाईल नंबरसुद्धा व्यवस्थितपणे फिलअप करायचा, जो चालू मोबाईल नंबर आहे तोच नंबर टाकायचा आहे आणि ईमेल ID जर असेल तर टाकायचं आहे, नसेल तर काही टाकण्याची गरज नाही. ओके, या सगळ्या ज्या डिटेल्स आहेत या पर्सनल आणि लँड डिटेल्स ऑफ ॲप्लिकंट या ऑप्शनच्या अंडरमध्ये तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे डिटेल्स लागणार आहे त्या डिटेल्स लागणार आहे ॲप्लिकेशन, रेसिडेंट ॲड्रेस आणि लोकेशन या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यामध्ये लागेल तुमचा हाऊस नंबर. हाऊस नंबर जर माहिती असेल तर तो व्यवस्थित टाका. त्याच्यानंतर स्ट्रीट किंवा लँडमार्क, कुठला रोड किंवा कुठला लँडमार्क तुमच्या आसपास जर असेल तर ती या ठिकाणी टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट पुन्हा एकदा टाकायचं, त्याच्यानंतर तालुका टाकायचा आहे. त्याच्यानंतर व्हिलेज नेम, तुमचं जे काही व्हिलेज नेम आहे ते व्हिलेज नेम टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर पिनकोड टाकायचा, असे बरेचसे पिनकोड तुम्हाला दाखवले जातील. त्याच्यानंतर करेक्ट जो पिनकोड असेल तो टाकायचा आहे. पुन्हा एकदा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि पुन्हा एकदा मोबाईल नंबर एंटर केल्याच्या नंतर जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड टाकायचं, नसेल तर हे टाकायचं नाही. त्याच्यानंतर इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये टाईप ऑफ इरिगेशन सोर्स, तो तुम्ही काय सोर्स आहे, बोर आहे, बोरवेल आहे की अजून काही आहे. त्याच्यानंतर इरिगेशन मेथड्स कशाने, मायक्रो ओपन किंवा पाईपने इरिगेशन करणार आहे किंवा पाणी भरणार आहे, शक्यतो पाईप किंवा मायक्रो हे ऑप्शन तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर select the water quality, hard water आहे, सॉफ्ट वॉटर आहे, कसं वॉटर आहे तुमच्याकडं, त्या पद्धतीने तुम्ही इथं सगळं टाकून घ्या. त्याच्यानंतर इरिगेशन सोर्स डेप्थ, टोटल जो काय सोर्स असेल त्याची खोली किती आहे हे टाकायची, बरोबर. विहीर असेल तर विहिरीची खोली, बोरवेल असेल तर बोरवेलची खोली. त्याच्यानंतर irrigation source depth in rainy season किती आहे, त्याच्यानंतर इन समर सीझन तो किती आहे. पण म्हणजे शेततळं असल्यास येस करायचं, नसल्यास नो करायचं डायरेक्टली. कुठली चुकीची इन्फॉर्मेशन इथं भरायची नाही. ॲग्रिकल्चर डिटेल्स याच्यामध्ये टाकायचं आहे, बरोबर. ॲग्रिकल्चर डिटेल्स टाकताना यामध्ये विशेष काळजी अशी घ्यायची की तुम्हाला इथं विचारलं आहे की प्रिव्हियस इयर म्हणजे मागच्या वर्षीचं कुठलं सीझन होतं आणि त्याच्यामध्ये नंबर ऑफ क्रॉप्स किती होते, खरीप होतं का रब्बी होतं, बरोबर. त्या ठिकाणी व्यवस्थित इथं निवड करायची. त्याच्यानंतर क्रॉप टाईप जो म्हटलं आहे तुम्हाला लास्ट टू लास्ट इयर म्हणजे मागच्याच्या मागच्या वर्षी कुठला सीझन होता आणि त्याच्यामध्ये कुठली कुठली पिकं तुम्ही या ठिकाणी घेतली आहे, एक पीक घेतले, दोन पीक घेतले की तीन पीक घेतले, ती या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे व्यवस्थित या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक्झिस्टिंग पंप डिटेल्स, तुमच्याकडं पंप जर नसेल तर डायरेक्टली नो म्हणायचं आहे, असेल तर येस म्हणायचं आणि बाकीचे सगळे ऑप्शन तुम्ही या ठिकाणी टिक करायचे. त्याच्यानंतर रिक्वायर पंप डिटेल्स, या ठिकाणी पंपचा टाईप DC आहे, त्याच्यानंतर जो काय सबमर्सिबल पाहिजे की सरफेस पाहिजे ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर रिक्वायर्ड पंप कॅटेगरी, कुठल्या कॅटेगरीमधला पंप तुम्हाला पाहिजे ती वॉटर पंप ते एकच ऑप्शन आहे. रिक्वायर्ड पंप कॅपॅसिटी ॲटोमॅटिकली 3 HPचा पंप तुम्हाला भेटणार आहे. जे काय नॉर्म्स आहे आपले, तर त्या नॉर्म्सनुसार 2 2.5 एकर, त्याच्यानंतर 2.5 ते 5 आणि मग 5 हेक्टर 5 एकरच्या वर म्हणजे 3, 5 आणि 7.5 असे 3 HPचे पंप तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर हे ॲटोमॅटिकली या ठिकाणी जो काही एरिया आहे त्या एरियावरून डायरेक्टली ॲटोमॅटिकली या ठिकाणी काय होईल, तुमचं सिलेक्ट होईल. या प्रकारे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित फॉर्म अगदी फिलअप करायचा आहे. त्याच्यानंतर bank account details, शक्यतो बँक अकाउंट देताना कुठल्याही नॅशनलाइज बँकेचं बँक अकाउंट या ठिकाणी तुम्ही द्यायचं आहे. डिटेल्समध्ये अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर तुमचा व्यवस्थित टाका. त्याच्यानंतर अकाउंट होल्डर्स नेम, जे तुमच्या बँक पासबुकवरती नेम आहे ते बँक पासबुकवरचं नेम किंवा कॅन्सल चेकवरचं नेम या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर IFSC code जो काय असेल बँकेचा तो IFSC code व्यवस्थितपणे टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर सर्च बँक डिटेल्स या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. तर सगळ्या बँकेच्या डिटेल्स या ठिकाणी येऊन जातील, जसं की MICR code आहे, ब्रांच नेम आहे, बरोबर. हे सगळे डिटेल्स या ठिकाणी तुमचे येऊन जाते. आणि त्याच्यानंतर ब्रांच सिटी किंवा व्हिलेज, ज्या सिटीमध्ये किंवा ज्या शहरामध्ये तुमची ब्रांच असेल त्या शहराचं नाव या ठिकाणी काय करायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे काही डिक्लेरेशन तुम्हाला दिलं, डिक्लेरेशनमध्ये 7 ते 8 पॉईंट आहे, तर डिक्लेरेशन व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे की भरलेली माहिती याच्यामध्ये व्यवस्थितपणे आली की नाही. त्याच्यानंतर खाली 3 टिक आहेत, त्यानंतर ह्या ज्या 3 टिक्स तुम्हाला दिसत आहे याच्यावरती व्यवस्थितपणे टिक करायचं आहे. हे तुमचं डिक्लेरेशन असणार आहे. I agree that once application is submitted changes not be allowed. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स असतील त्याच्यामध्ये सातबारा, आधार कार्ड, कॅन्सल चेक किंवा तुमचा पासपोर्ट साईज फोटो असेल, हे सगळं तुम्ही PDFमध्ये व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि PDFची साईज ही 500 KBपेक्षा ही कमी असली पाहिजे. अदर डॉक्युमेंट्समध्ये तुमची NOC असेल, त्याच्यानंतर जे काही कास्टमध्ये असेल SC ST certificate असेल, बरोबर, हे व्यवस्थितपणे स्कॅन करायचं आहे आणि साईज ही 500 KBच्या आतमध्ये ठेवायची, बरोबर. सगळं डॉक्युमेंट्स अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला खाली अपलोड होताना दिसेल 100% कम्प्लिटेड, 100% कम्प्लिटेड असं दिसेल, बरोबर. हे सगळं कंप्लीट झाल्याच्यानंतर सबमिट ॲप्लिकेशन नावाचं बटन आहे, त्या बटनवरती क्लिक करायचं आहे. मग त्या बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला हा असा इंटरफेस या ठिकाणी काय होईल, ओपन होईल. तर do not refresh the page or do not press F5 button of keyboard, बरोबर. तिथं काय करायचं आहे, त्या ऑप्शनवरती तुम्हाला ओके असं म्हणायचं आहे. You really want to submit, तिथं पण तुम्हाला काय म्हणायचं आहे, ओके म्हणायचं. तर या ठिकाणी तुमचा फॉर्म जो काय आहे तो सक्सेसफुली सबमिटेड झाला आहे. तुम्हाला बेनिफिशरी ID पण भेटलेला आहे आणि याची जी काय प्रिंट आहे तर याची प्रिंट तुम्ही काढून ठेवा, जपून ठेवा तुमच्याजवळ, कारण पुढं पेमेंट करण्याच्या दृष्टीने ही प्रिंट तुम्हाला अत्यंत उपयोगी येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म व्यवस्थितपणे फिलअप करू शकता, भरू शकता.
तर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन जर असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. मित्रांनो, तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह, नवीन योजनेसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.